नमस्कार मंडळी, आज आपण डाळ दुधी भोपळ्याची अगदी वेगळी चमचमीत भाजी बनवणार आहोत. दुधी भोपळ्याचं नाव जरी ऐकलं तर लहान मुलंच काय, बरेचसे मोठे मंडळीसुद्धा नाक मुरडतात. पण एकदा या पद्धतीने भाजी बनवली तर न खाणारे सुद्धा तुम्हाला परत परत नक्कीच बनवायला सांगतील. तर दुधी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे अर्धा कोवळा दुधी भोपळा घेतलाय. तुम्हाला किती भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. दुधी भोपळ्याचे साल काढून घ्यायचे आणि आता दुधी भोपळा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर दुधी भोपळा चिरून घेताना याचे जाडसर आणि मोठे मोठेच काप करायचे. तर एकाचे 4 भाग करून घेतले आणि थोडेसे आपण जाड जाड असे याचे काप करून घेणार आहोत. संपूर्ण दुधी भोपळा याच पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकतात मोठ्या तुकड्यांमध्ये दुधी भोपळा चिरून घेतला, स्वच्छ धुवून घ्यायचा. सोबतच एक लहान आकाराचा आपल्याला टोमॅटो सुद्धा चिरून घ्यायचा आहे. त्याचसोबत इथे 1 वाटी आपण भिजवून घेतलेली हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी चणा डाळ 2 ते 3 तासांसाठी पाण्यात भिजवली. भिजल्यानंतर ती छान फुलते आणि 1 वाटी झाली आहे. पाणी निथळून घ्यायचं. तर सर्वप्रथम स्वच्छ धुवून घेतलेला दुधी भोपळा कुकरमध्ये काढायचा. आपण कुकरमध्ये लावतोय म्हणून जाड आणि मोठे तुकडे करायला सांगितले. सोबतच भिजवून घेतलेली 1 वाटी हरभरा डाळ घालायची आणि जो लहान आकाराचा टोमॅटो आपण घेतला होता तो सुद्धा चिरून घेतला, तो सुद्धा यामध्ये घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता पाणी घालायचं. तर 1 वाटी आपण भिजलेली हरभरा डाळ घातली आहे तर फक्त 2 वाटी पाणी घालायचं, जास्त पाणी घालण्याची गरज नाही. मिसळून घ्यायचं आणि झाकण लावून मध्यम आचेवरती फक्त कुकरच्या 2 शिट्ट्या करून लगेच गॅस बंद करायचा आणि कुकर गार होऊ द्यायचा. हरभरा डाळ भिजलेली आहे, पटकन शिजली जाते. 2 पेक्षा जास्त शिट्ट्या करू नका, नाहीतर गाळ होईल. मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घेते आणि कुकर गार होऊ देते. तर मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या करून घेतल्या, कुकरची संपूर्ण वाफ निघाली आहे आणि डाळ दुधी भोपळा अगदी परफेक्ट शिजलेला आहे. दुधी भोपळ्याचे जाडसर मोठे काप केल्यामुळे तो अजिबात गाळ झालेला नाही आणि डाळ भिजलेली होती म्हणून मध्यम आचेवर फक्त 2 शिट्ट्यांमध्ये छान शिजली जाते. फक्त हलकंसं तळाला आपण थोडंसं मॅश करूया म्हणजे रसाला छान कन्सिस्टन्सी येईल आणि थोडीशी डाळ मॅश होईल. आता भाजीला फोडणी करण्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतले. यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटली, तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं. सोबतच 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या. खमंग जिरे मोहरीची फोडणी तयार झाली की एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. पाव चमचा हिंग घालायचा. कांदा जर मोठा नसेल तर 2 लहान कांदे घेतले तरीही चालेल. 7-8 लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या त्या घालायच्या. आलं लसूण पेस्ट शक्यतो घालू नका रेडीमेड, ताजा ताजा लसूण ठेचून घाला. आता कांदा आणि हा लसूण आपल्याला कांदा छान असा गुलाबी होऊन नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त लालसर वगैरे करायचा नाही. तर कांदा बघू शकतात संपूर्ण व्यवस्थित परतलेला आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो जमेल तितका बारीक चिरायचा, जास्त जाड जाड चिरायचा नाही. एक लहान टोमॅटो आपण डाळ दुधी भोपळा शिजताना सुद्धा घातला होता. एक 2-3 मिनिटं टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घ्यायचं.
टोमॅटो छान परतून घेतला, त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट किंवा चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतात आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालायची. हे गरम मसाला पावडर घातल्याने या भाजीची चव खूप छान लागते. सर्व मसाले घातल्यानंतर छान असं एकजीव करून एक 2-3 मिनटं परतून घ्यायचे, म्हणजे मसाल्यांचे फ्लेवर छान रिलीज होतील. तर 2-3 मिनटं छान परतून घेतलं, टोमॅटो कांदासुद्धा छान एकसंध झालेला आहे. आता लगेच यामध्ये शिजवून घेतलेला डाळ दुधी भोपळा घालायचा आहे. तर छान असा डाळ दुधी भोपळा घातल्यानंतर मस्त एकजीव करून घ्यायचा. रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि अजिबात जास्त मसाले न घालता चमचमीत चविष्ट भाजी बनून तयार होते. तर डाळ दुधी भोपळा शिजल्यानंतरही भरपूर पाणी उरलं होतं, तर मी फक्त यामध्ये चमचाभर पाणी अजून घातले, कारण भाजी खूप पातळ मला करायची नाहीये. तुम्हाला किती पातळ करायची त्यानुसार तुम्ही करू शकतात. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. डाळ दुधी भोपळा शिजवतानाही मीठ घातलंय त्याच अंदाजाने घालायचं. रसाला उकळी येऊ लागली की भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. छान असं एकजीव करून झाकण न ठेवता मंद आचेवरती एक 7 ते 8 मिनटं ही भाजी आपण उकळून घेणार आहोत. रसाला छान कन्सिस्टन्सी येईल आणि भाजीची चवसुद्धा छान लागेल. तर मंद आचेवरती एक 7-8 मिनटं आपण याला छान असं उकळून घेणार आहोत. तर इथे 7 ते 8 मिनटं मस्त अशी चमचमीत डाळ दुधी भोपळ्याची भाजी उकळून घेतली. मस्त असा सुगंध येतोय, गरम मसाल्यामुळे या भाजीची चव छान लागते, रसाला छान कन्सिस्टन्सी आली आहे आणि आपली चमचमीत डाळ दुधी भोपळ्याची भाजी बनून तयार आहे. यापेक्षा दाटसर करायची नाही, कारण थोडीशी गार झाल्यानंतर ही अजून दाटसर होते. गरमागरम भाजी गरमागरम भातासोबत, चपाती फुलक्यासोबत अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या नातेवाईकांमध्ये मित्रमंडळींमध्ये शेअर करा. अशाच रेसिपी बघण्यासाठी Aarti's Recipe Marathiला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता.